दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
कांदा आणि दूध दराच्या प्रश्नासाठी खासदार निलेश लंके यांच्या नेतृत्वाखाली गेली 3 दिवसांपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महाविकास आघाडीचं शेतकरी जनआक्रोश आंदोलन सुरू होतं. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या मध्यस्थीनं आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या आश्वासनानंतर तुर्तास हे आंदोलन स्थगित केलं गेलंय. रविवारी मंत्री विखे पाटील, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी निलेश लंके यांच्या आंदोलनस्थळी भेट दिली. शासन कोणतंही असो, मात्र शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी शासनाचं प्राधान्य असतं. कांदा निर्यात बंदी करणं योग्य नाही, हीच भूमिका आमची देखील आहे. कांदा निर्यात बंदी करू नये, या प्रकरणी नक्कीच सकारात्मक निर्णय घेऊ. दुधाचं 70% संकलन खाजगी दूध संघ करतात, त्यात नगर जिल्ह्यात सर्वाधिक संकलन होत आहे. जयंत पाटलांचा दूध संघ 34 रुपयापर्यंत दर देतोय, इतर संघ मात्र चांगले दर देत नाहीत. या प्रकरणी अनेकदा बैठका झाल्यात. दूध पावडर निर्यात करण्यासाठीही 30 रुपयांचं अनुदान दिलंय. दुधाला MSP प्रमाणे भाव देण्याबाबत मी अमित शहा यांच्याशी बोललोय, असं मंत्री विखे यांनी सांगितलं.
माननीय खासदार निलेश लंकेजींनी जो धरणं आंदोलन सुरू केलं होतं, तर त्याच पद्धतीने एक आमरण उपोषणही अकोला तालुक्यातील गवणार येथे झालं आणि त्यामुळे एकच मागणी सर्व दूर होते की दुधाचे भाव वाढले पाहिजे. त्यामुळे अनुदान देण्यापेक्षा भाव वाढून दिले पाहिजे. आणि त्याचबरोबर इथं जी मागणी होती ती कांदा निर्यात बंदी संदर्भात होती.
काँग्रेस पक्षातील सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
आपण तर आता दुधाचे भाव 30 रुपये करताना ते बंधन घातलंय कंपन्यांना, सगळ्या संस्थांवर, आणि 5 रुपये अनुदान देण्याबद्दल सरकार आता थेट कारवाई करेल.
शिवसेनेतील सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. काँग्रेसचे, शिवसेनेचे, आम आदमी पार्टीचे सुद्धा लोक उपस्थित होते.
काय किचकट अटी आहे ते शिथिल करा अशी मागणी होती.
कम्युनिस्टाचे कम्युनिस्ट पार्टीचे सुद्धा उपस्थित होते.
आपण त्या सगळ्या अटी काढून टाकलेल्या आहेत, तर ती आता अडचण राहिली नाही आहे.
विशेष शेतकरी उपस्थित होते आणि संघटनांनी पाठिंबा दिला.
पण दुधाच्या बाबतीमध्ये मिनिमम सपोर्ट प्राईस MSPचा कायदा केल्याशिवाय ज्या संस्था शेतकऱ्याला ठरवून दिलेला भाव देणार नसेल तर मग आपल्याला कारवाई करता येत नाही.
क्रांतिकारक पक्ष मला वाटतं की तालुक्याच्या आंदोलनात त्यांनी पण आपल्याला पाठिंबा पाठिंबा दिला आणि नगर शहरातील म्हणजे सर्व आपले राष्ट्रवादीचे पदाधिकारी, शिवसेनेचे पदाधिकारी सगळ्यांनी काँग्रेसच्या घरी आल्यानंतर पदाधिकाऱ्यांनी सुद्धा त्यांचा हा जो अंतर्गत
तर मी स्वतः माननीय गृहमंत्री महोदयांना भेटलो आणि MSP कायदा करायची मागणी आपण त्यांना केलेली आहे. कांदा निर्यात बंदीबद्दल सुद्धा निर्यात बंदी सातत्यानं जी आपण करतो आणि बाजारातले भाव कोसळतात, शेतकऱ्याची हेळसांड होते, हे स्विच ऑन आणि स्विच ऑफ ज्याला म्हणतो आपण, हे अनेक वर्ष सुरू आहे.
3 दिवस पूर्ण संघटनेची या आंदोलनाला पाठिंबा दिला. आता त्यांचा शेवटचा झाला.
म्हणजे ह्या सरकारमध्ये नाही, पूर्वीच्या सरकारमध्ये असंच होतं.
आपण चालू ना 15 दिवस काय चालेल ना?
पण आता याच्या संदर्भात कायमस्वरूपी तोडगा निघाला पाहिजे आणि त्यातून मग कांदा उत्पादक शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं आपल्याला दिलासा देता आला पाहिजे. तो आम्ही आता केंद्रीय मंत्री पियुष गोयल साहेबांकडे आग्रह धरलेला आहे, कारण त्या समितीचे अध्यक्ष ते आहेत. मला वाटतं तो एक निर्णय आपल्याला केंद्र सरकारकडे मागे लागून माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथराव शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजितदादा हे सर्वच आग्रही आहेत या धोरणामध्ये. मला वाटतं या प्रश्नामध्ये ज्या ज्या ठिकाणी आंदोलन सुरू आहे, शेवटी शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आंदोलन करणं याच्यात काही गैर काही नाही आहे. पण सरकारची भूमिका मी त्यांच्यापुढे मांडलेली आहे, त्यांनी त्यांची भूमिका मांडलेली आहे आणि त्यामुळे मला वाटतं दोघांच्या भूमिकामध्ये काही वेगळापणा नाही आहे. आणि म्हणून त्यांना मी विनंती केली, शेवटी आपल्या जिल्ह्याचे जे खासदार आहेत त्यांनी विनंती केली, त्यांनी मान्य केली आणि ते धरणं आंदोलन त्यांनी स्थगित केलेलं आहे.
एकंदर जर पाहिलं, दूध भेसळीचा कायदाही व्हावा अशी एक मागणी केली होती आणि अनेक दिवसांपासून हा प्रलंबित आहे हा प्रश्न.
नाही, आपल्याकडे दूध भेसळीचा कायदा आहेच आहे. दुर्दैवानं काय झालं आहे, फूड अँड ड्रग ॲडमिनिस्ट्रेशन जे अन्न व औषध प्रशासनाकडे मनुष्यबळ नाही आहे. आपल्या जिल्ह्याकडे 3च लोक आहेत. आम्ही आता माझ्या खात्याकडून जसं आता आरे प्रकल्प बंद पडलेला आहे, आमच्याकडे 250-275 लोक सरप्लस आहेत. आम्ही त्या FDला विनंती केलेली आहे की फक्त दूध आणि दुग्धजन्य पदार्थ पुरता अधिकार आमच्या दुग्ध विकास विभागाला द्या, म्हणजे सगळे कर्मचारी आम्ही ज्या बसून पगार घेत आहे त्यांना पूर्ण क्षमतेने कामाला लावू. भेसळ जरी आपण प्रचलित कायद्याप्रमाणे काय कारवाई जर केली तरी 20% 25% दूध आपोआप कमी होईल, परंतु तो निर्णय शासनावर अजून होत नाही. त्या खात्याचे मंत्री अजूनही त्या विषयामध्ये त्यांनी मला सांगितलं, धर्माबाबा आमचे आश्रम आहेत की त्या विषयामध्ये मी अभ्यास करतोय, तर त्यामुळे त्यांचा अभ्यास पूर्ण झाल्यानंतर करू.
नाही, दूध भेसळवरती नाही, दूध भेसळवरती रेड होतात, तर त्याच्यामध्ये मेजर विषय असा आहे की त्याच्यामध्ये शॅम्पू.
साहेब, दुधाला 5 रुपये अनुदान देण्यापेक्षा सरळ त्याचा भाव वाढ द्यावी, दुधाला 5 रुपये अनुदान देण्यापेक्षा सरळ भाव वाढ द्यावी अशी मागणी लंकेची आहे.
हां, असं आहे की ते दूध भाव वाढ देणं याच्यावर आज कायदेशीर बंधनं आपण घालू शकत नाही. हे तर 30 रुपयाची आपण सगळ्या संस्थांची बैठक घेऊन तो निर्णय त्यांच्यावर त्यांना घेणं क्रमप्राप्त ठरवलं आपण. उद्या आज महाराष्ट्राचे सरासरी दर 27 रुपये आहेत ना, 2-3 संघ फक्त, राजाराम बापू आहे, वारणा आहे आणि गोकुळ, हे साधारण 34-35 रुपये देतात. आज आपल्या जिल्ह्यातले संघसुद्धा 27 रुपयावरच आहे. मला वाटतं इथून पुढच्या काळामध्ये शेतकऱ्यांनी खरं या संघांवर आणि अशा खाजगी संस्थेवर खरं आंदोलन केली पाहिजे दरवाजात जाऊन, की जे शेतकऱ्याची फसवणूक करतात, पैसे देत नाहीत, भाव देत नाही. शेवटी राज्य सरकारच्या मर्यादा याच्यामध्ये आहे. म्हणून तर आम्ही सरकारच्या हाताबाहेर, सरकारच्या अधिकारात काय होतं की हे जो 5 रुपये अनुदान देऊन किंवा प्राईस पॅरिटी आणावी, उत्पादक शेतकऱ्याला दिलासा द्यावा. पण जर असं FRPचा असा कायदा आपण ऊसाच्या बाबतीमध्ये केला, तो जर MSPचा कायदा दुधाच्या बाबतीत केला तर मग आपल्याला कारवाईचे अधिकार प्राप्त होतील. आणि तो कायदा करावा अशी विनंती आपण भारत सरकारला केलेली आहे.
आमची ज्या मागण्या होत्या सगळ्यात महत्त्वाच्या, कांद्याची निर्यात बंदीचा विषय होता. निर्यात बंदीच्या बाबत सन्माननीय मंत्री महोदयांनी सांगितलं की आता सध्याच्या परिस्थितीत निर्यात बंदी उठली. आमचं म्हणणं आहे की परमनंट कायदा झाला पाहिजे, परमनंट कायदा झाला पाहिजे. त्यावेळी त्यांनी सांगितलं की मी आता आम्हाला काही वेळ द्या, आम्ही राज्य सरकारच्या माध्यमातून निर्यात बंदी हा केंद्राचा विषय, राज्य सरकारच्या माध्यमातून आम्ही केंद्राकडे मांडण्याचा त्या ठिकाणी मांडणी करू आणि ती मांडणी केल्यानंतर मी सुद्धा त्याला एक जोड म्हणून मी जे महाराष्ट्रातील सगळे खासदार आहे, 48 खासदार, शेवट शेतकऱ्यांसाठी कुठला पक्ष नसतो, कुठली पार्टी नसती, आम्ही सुद्धा एकत्रित येऊन कांद्याच्या निर्यात बंदीच्या बाबत एक परमनंटली काही सोल्युशन करता येईल का त्यासाठी आपण प्रयत्न करू. त्या बाबतीत त्यांनी सांगितलं की मला काही वेळ द्या, मी राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्रात पुटअप करण्याचा प्रयत्न करू. हा झाला कांद्या निर्यात बंदीचा विषय. दुसरा विषय दूध दरवाढीच्या बाबत. दूध दरवाढीच्या बाबत सुद्धा आम्ही त्यांना सांगितलं की उत्पादन खर्चावर दुधाचे भाव ठरले पाहिजे, उत्पादन खर्चावर दुधाचे भाव ठरले पाहिजे. त्यांनी काय सांगितलं की दुधाच्या बाबतीत आपण एक कायदा करतोय, तर ते कायदा करण्यासाठी मला काही वेळ द्या, काही काही कायदा करण्यासाठी मला वेळ द्या. दुसरं त्यांना मी सांगितलं की तुम्ही जे 5 रुपये अनुदान देताय, अनुदान न देता डायरेक्ट दुधाला बाजारभाव वाढवून द्या. आमची मागणी 40 रुपये, कमीत कमी 40 रुपये दिले पाहिजे. तुम्ही जे अनुदान वेगळ्या मार्गाने देता ते अनुदान हे चुकीच्या पद्धतीने होतं. कागदपत्र गोळा करायला लावणं ही जी पिळवणूक होती आणि प्रत्यक्षरित्या लोकांना त्याचा फायदा होत नाही. तर ते अनुदान बंद होऊन डायरेक्ट दुधामध्ये त्याची वाढ झाली पाहिजे पगारात, ही एक त्या ठिकाणी मागणी आम्ही केली. त्यांनी सांगितलं की मला या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आता अधिवेशनाचा पिरियड आहे, अधिवेशनामध्ये मला घोषणा करता येणार नाही. घोषणा केल्यानंतर तो सुद्धा एक कायद्याचा भंग होतो. त्यामुळं मी ह्या अधिवेशनाच्या कालखंडामध्ये यामध्ये दुरुस्त करण्याचा त्या ठिकाणी आम्हाला शब्द दिला. दुरुस्ती केली जाईल. तोपर्यंत जे 5 रुपये जे अनुदान आहे त्या अनुदानाच्या ज्या अटी होत्या, ज्या शर्ती होत्या, त्या सगळ्या शिथिल केल्या जाईल, हा एक त्या ठिकाणी शब्द दिला. म्हणजे आपण मुदतवाढ घेतली, आपण त्यांना त्यांच्याकडून मुदत घेतली, पण जर त्या मुदतीत झालं नाही काही तर आम्ही आमचं आंदोलन फक्त स्थगित केलं आहे, थांबवलं नाही. आमचं 100% समाधान कधी होईल? ज्यावेळेस प्रत्यक्षरित्या शेतकऱ्याच्या दूध उत्पादकाच्या खिशात पैसे जातील त्यावेळेस आमचं समाधान होईल. आज फक्त आम्ही आश्वासन काही गोष्टी आम्हाला पण कायदेशीर काही गोष्टीचं ज्ञान असल्यामुळे आम्ही त्या गोष्टीला आज त्यांच्यावर विश्वास ठेवून थांबलेलो आहे.
किती दिवसांची मुदत दिलेली आहे आपण?
हां,
किती दिवसांचा कालावधी दिला आहे आपण?
कालावधी एक 15 दिवसाचा कालावधी, बरोबर ना कारले साहेब?
15 ते 1 महिना.
15 ते 1 महिन्यापूर्वी का आम्ही दिलेलं आहे. पण या कालावधीमध्ये जर कुठलीच जर कागदपत्राची पुटअप झाली नाही, त्यावर कुठलाच जर निर्णय झालेला नाही, तर आम्ही 15 दिवसांनी परत आंदोलन करणार आहे.
कांदा उत्पादकांची परवड मागच्या वर्षभरात झाली, त्याविषयी काहीतरी ठोस भूमिका ही केंद्र सरकारने राज्य सरकारने घ्यावी, ही एक त्यांची भूमिका होती. आणि दुसरं, दुधाला जे पडणारे पडेल दर आहेत 25, 26, 27 रुपये, याच्याऐवजी ते 40 रुपयापर्यंत तरी दर गेला पाहिजे. आणि यासाठी सरकारने बाजारच चांगला होईल, बाजार वाढेल यासाठी प्रयत्न करावेत. 5 रुपये आंदोलन आपण देतोय ते 30 रुपयापर्यंत बऱ्याचशा ठिकाणी दर मिळत नाही आणि मग पुढचे 5 रुपये मिळत नाहीत. त्या अटी शर्ती एवढ्या प्रचंड आहेत की दूध उत्पादकांना 5 रुपयाचं अनुदान सहजासहजी मिळत नाही, कागदपत्राची भरपूर त्याला जोड द्यावी लागते. याच्यामुळं शेतकरी उत्पादक जे दूध उत्पादक आहेत ते प्रचंड त्रासलेले आहेत आणि त्यामुळं एका बाजूने दर मिळत नाही, दुसऱ्या बाजूने अनुदान पण मिळवण्यासाठी धडपड करावी लागते, ही परिस्थिती आहे. याविषयी हे आंदोलन होतं आणि खासदार निलेश लंकेंनी हे दोन मुद्दे घेऊन जे आंदोलन 3 दिवस सतत त्यांनी केलं, एक अभिनव वेगळ्या प्रकारचं आंदोलन होतं. महाराष्ट्राचं लक्ष या आंदोलनाकडे होतं. आज राज्याचे दुग्ध विकास मंत्री आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री श्री विखे पाटील साहेब हे स्वतः इथं आले आणि त्यांनी या दोन्ही गोष्टींच्या बाबतीत आश्वस्त केलेलं आहे. केंद्र सरकारशी संबंधित असणारे कांदा निर्यात बंदी आता कायमची होऊ नये कधीच, ही भूमिका केंद्र सरकारकडे मांडली पाहिजे. ही भूमिका देखील त्यांनी इथं मांडली. त्याचबरोबर दुधाला योग्य दर मिळाला पाहिजे यासाठी आपण MSPची कल्पना मांडून केंद्र सरकारच्या मागं लागू अशा स्वरूपाचं देखील आश्वासन आणि विश्वास त्यांनी या ठिकाणी दिला आहे. राज्य सरकारच्या मार्फत जे 5 रुपयाचं अनुदान येतं त्याच्यातल्या अटी शर्ती सगळ्या संपूर्ण काढाव्यात ही निलेश लंकेंची मागणी होती. म्हणजे सहजगत्या ते अनुदान प्राप्त व्हावं यासाठी देखील त्यांनी राज्य मंत्रिमंडळात चर्चा करू आणि राज्य सरकारशी विश्वासात घेऊन पुढच्या काही काळात आम्ही योग्य ती पावलं टाकू, निर्णय घेऊ असं आश्वासन दिलं. आणि म्हणून मी निलेश लंके साहेबांना विनंती खासदार साहेबांना केली की आपलं आंदोलन तर कधी करता येतं, पण आज मंत्री महोदय स्वतः येऊन त्यांनी हे आश्वस्त केलेलं असल्यामुळं तूर्त ह्या आंदोलनाला त्यांनी स्थगिती द्यावी आणि हे प्रश्न जर भविष्यकाळात सुटले नाहीत तर त्यांनी स्वतःही सांगितलं की लोकसभेत देखील आम्ही हे प्रश्न मांडू.
आणि राज्य सरकारच्या विधानसभेत देखील किंवा राज्याच्या मंत्रिमंडळाने देखील याचा विचार केला पाहिजे. याला पालकमंत्र्यांनी अनुकूलता दर्शवलेली आहे आणि काही वेळ कालावधी मागितलेला आहे आणि तो सर्वानुमते इथं जे आंदोलक बसलेले होते त्या आंदोलनकर्त्या सर्व कार्यकर्त्यांना विचारून निलेश लंके साहेबांनी त्याला आज तूर्त मान्यता दिलेली आहे आणि मला विश्वास आहे की यातनं चांगला तोडगा महाराष्ट्रातल्या दूध उत्पादकांसाठी आणि कांदा उत्पादकांसाठी सरकार काढण्याचा प्रयत्न करेल. ते करण्यासाठी त्यांना काही वेळ पाहिजे होता, तो वेळ देण्याची भूमिका निलेश लंके साहेबांनी आज मान्य केलेली आहे आणि त्यामुळं त्यांनी हे आंदोलन स्थगित केलेलं आहे. भविष्यकाळात हे प्रश्न जर सुटले नाही, सरकारने, राज्य आणि केंद्र सरकारने जर याला योग्य प्रतिसाद दिला नाही तर पुन्हा ते आंदोलन करण्याची त्यांची भूमिका आहे.
Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.